नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचे लातूर जिल्ह्यामधील सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे लातूर, अवकाळी आहे दोनशे पंचेचाळीस क्विंटलची जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर पंचेचाळीसशे शेहेचाळीसशे आज लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे शेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. चण्याला जास्तीत जास्त भाव आहे पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.